मित्रांनो, या चित्रात तुम्हाला घड्याळ दिसत असेल आणि त्यावर अंकाच्या ठिकाणी विविध इंग्रजीतले अक्षर दिसत असेल. त्यानंतर इथे जर तुम्ही दगड बघितला तर यामध्ये इंग्रजीतले कॅपिटल अक्षर दिसत असेल. त्यानंतर या चित्रामध्ये बघा MDC असे काही इंग्रजीतले अक्षर इथे दिसत आहे. त्यानंतर गेटवे ऑफ इंडिया जे की मुंबईला आहे, तुम्ही बघितला असेल तर इथे जर झूम करून बघितले वरती तर इथे इंग्रजीतले कॅपिटल अक्षर दिसलेले आहे. परंतु हे कॅपिटल अक्षर काही अंक दर्शवत आहे, तर हे अंक नेमके कोणते आहेत तर हेच आपण इथे बघणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आजचा जो टॉपिक आहे महत्व मित्रांनो, तर यामध्ये जे तुम्हाला कॅपिटल अक्षर मी तुम्हाला इथे चित्रामध्ये दाखवलेले आहेत, तर हे कुठे वापरतात, यांना काय म्हणते हे इथं आपण शिकणार आहोत. तर मित्रांनो, याला रोमन संख्या चिन्हे असे म्हटले जाते, जे की युरोपमध्ये प्रथम 1 2 3 हे जे आपण अंक नेहमीचे वापरतो तर त्याऐवजी इंग्रजीतले कॅपिटल अक्षर वापरण्याची पद्धत होती, ज्यामध्ये 1 साठी आय, 5 साठी व्ही आणि 1 साठी सॉरी 10 साठी एक्स हे अक्षर कॅपिटल इंग्रजीतले कॅपिटल अक्षर वापरतात. तर या I, V आणि एक्स हे इंग्रजीतले कॅपिटल अक्षर घेऊन 1 ते 10 पर्यंत रोमन संख्या चिन्हे कसे लिहितात तर ते आपण यामध्ये शिकणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर बघा, हे शिकण्याआधी यामध्ये काही हे जे चिन्ह सांगितले I, V आणि एक्स, जसे की 1 साठी आय लिहितात, 5 साठी व्ही अक्षर लिहितात आणि 10 साठी एक्स हे इंग्रजीतलं कॅपिटल अक्षर लिहितात. तर हे कसे लिहितात याचे काही नियम आहेत, तर ते आपण नियम प्रथम बघू. तर बघा, पहिला जो नियम आहे तर त्यामध्ये आय व एक्स यापैकी एखादे चिन्ह दोनदा किंवा तीनदा एका पुढे एक लिहिल्यास त्याची बेरीज होते. जसं की आय हे 1 साठी आणि 2 वेळा लिहिलं तर याची बेरीज होते, 1 आणि 1 हे 2, 3 वेळा लिहिलं तर 1 2 3 होणार. ठीक आहे, तसंच एक्स 2 वेळा एक्स आणि 3 वेळा एक्स हे असे लिहिलं तर 10 20 30 हे 20 आणि हे 10 असे लिहितात. त्यानंतर आपण दुसरा नियम बघू, ज्यामध्ये बघा आय आणि एक्स हे चिन्हे एका पुढे एक जास्तीत जास्त 3 वेळा लिहितात, व्ही हे चिन्ह एका पुढे एक लिहित नाही. हे दुसरा नियम आहे. म्हणजे कोणती हे जे आय आहे हे एका पुढे एक असं 3 वेळा किंवा 2 वेळा असं लिहिता येते. तसंच एक्स हा 2 वेळा, 1 वेळा आणि 3 वेळा एका पुढे एक लिहिता येते. ठीक आहे, मात्र व्ही जो आहे हा फक्त एकदाच लिहिता येते, 2 वेळा किंवा 3 वेळा लिहिता येत नाही. हे झाला दुसरा नियम.
त्यानंतर तिसरा नियम पहा, आय किंवा व्ही यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे लिहिले तर त्याची किंमत मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या किमतीत मिळविली जाते. जसं एक्सच्या पुढे जर व्ही लिहिलं तर 10 आणि व्ही हे 5, म्हणजे 10 अधिक 5 हे झाले 15. तसेच व्ही च्या पुढे जर आय लिहिलं तर 5 अधिक 1 हे 6 होणार, अशा पद्धतीनं. त्यानंतर चौथा नियम आहे, आय हे चिन्ह व्ही किंवा एक्स या चिन्हाच्या डावीकडे लिहिले तर त्याची किंमत व्ही किंवा एक्स च्या किमतीतून वजा केली जाते. मात्र आय हे चिन्ह व्ही किंवा एक्स च्या मागे एकापेक्षा जास्त वेळा लिहित नाहीत. हे अशी एक पद्धत आहे. जसं की आता बघा, हे व्ही आहे, याच्या पुढे जर मी एक वेळा लिहिलं तर 5 अधिक 1 6 होणार. 2 वेळा जर लिहिलं तर 5 अधिक 2 हे 7 होणार. 3 वेळा जर लिहिलं तर 5 अधिक 3 8 होणार. मात्र या व्ही च्या आधी जर मी एक वेळा लिहिलं तर 5 वजा 1 म्हणजे हे 4 होणार. मात्र व्ही च्या आधी आपल्याला 2 वेळा हे लिहिता येत नाही, हे चुकीचं होणार. फक्त एकच वेळा आपल्याला आय मागे लिहिता येते. ठीक आहे, तर हे चौथा नियम आहे. हे झाले यामधले 4 नियम. यानंतर आपण डायरेक्ट संख्या कशा लिहायच्या, तर हे काही एक प्रश्न आहेत, तर हे सोडून बघू आणि याच्यावरून आपले 1 ते 20 पर्यंत सगळ्या संख्या क्लिअर होणार आहे. शेवटी तुम्ही काय कराल हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, पुढील संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा. जसं व्ही साठी तुम्हाला मी सांगितलं 5, त्यानंतर हे 5 अधिक 1 अधिक 1 हे होणार 7, त्यानंतर हे होणार 10, त्यानंतर 10 11 12 13 हे होणार 13, त्यानंतर 10 आणि 4 हे होणार 14. ठीक आहे, जसं की हे 10 आणि हे 2 मिळून हे होणार 4, त्यानंतर हे 10 अधिक 5 अधिक 1 म्हणजे हे झाले 16, त्यानंतर 10 15 10 अधिक 5 अधिक 3 म्हणजे हे झाले 18, त्यानंतर I x म्हणजे 10 वजा एक्स म्हणजे हे होणार 9, अशा पद्धतीनं. त्यानंतर बघा 3 साठी आपल्याला इथे रिकाम्या जागेत लिहायचं आहे 3 वेळा आय, त्यानंतर हे झाले 5 आणि हे 3 म्हणजे 8 होणार इथे. ठीक आहे, त्यानंतर 6 साठी लिहिणार व्ही म्हणजे 5 आणि एक रेष म्हणजे किंवा आय, हे झाले 6, त्यानंतर हे झाले 10 अधिक 2 म्हणजे हे झाले 12. ठीक आहे, मी ते अंकात लिहिलेले आहे. नंतर 15 साठी काय लिहिणार तर एक्स आणि व्ही हे झाले 15. ठीक आहे, त्यानंतर एक्स म्हणजे झाले 10 आणि हे 2 मिळून झाले 9 म्हणजे हे झाले 10 अधिक 9 म्हणजे 19. ठीक आहे, त्यानंतर रोमन संख्या चिन्हाचा उपयोग करून संख्या लिहायची आपल्याला. 9 साठी काय येणार, I x म्हणजे 10तून 1 कमी, 10 वजा 1 आय.
ठीक आहे, म्हणजे हे होणार 9. त्यानंतर 4 साठी काय होणार? व्ही त्यापूर्वी 1, म्हणजे हे झाले 4. 2 साठी काय होणार? 2 वेळा I I. त्यानंतर 17 साठी काय होणार? एक्स नंतर व्ही आणि 2 वेळा आय, म्हणजे हे झाले 17. नंतर 11 साठी एक्स आणि आय. त्यानंतर 18 साठी तर हे 10, 10 5 15 आणि 3 वेळा आय, हे झाले 18. अशा पद्धतीनं. तर मित्रांनो, हे तुमच्या लक्षात आले असेल की हे कसे लिहायचे. तर तुम्हाला आता हे व्हिडिओ बघितल्यानंतर 1 ते 20 पर्यंत सर्व अंक एका खाली एक, मी व्हिडिओमध्ये दिलेले नाही, तुम्हाला मात्र हे 1 ते 20 पर्यंत लिहून तुम्हाला दाखवायचे आहे. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.